लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातल्या सहा पक्षांपैकी दोन पक्ष लोप पावतील, त्यांचं कुठेतरी विलिनीकरण होईल किंवा ते लोप पावतील, असा दावा केलाय माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chavan यांनी. एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी हा दावा केलाय. लोकसभा निवडणुकीचा तिसऱ्या टप्प्यातला प्रचार संपलेला आहे. आरोप प्रत्यारोपांनी या टप्प्यातही रंगत आणली होती. राज्यात यावेळचं गणित पूर्णपणे वेगळं असणार आहे. कोणाला बहुमत मिळेल हे आत्ता सांगणं कठीण आहे, असा एकूणच सर्वच राजकीय विश्लेषकांचा सूर आहे. कारण एकाच पक्षाचे दोन भाग झालेले या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले. शिवसेनाच शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच राष्ट्रवादीच्या विरोधात उभे असल्याची ही पहिलीच निवडणूक असणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Prithviraj Chavan यांनी केलेल्या दाव्याला महत्त्व आहे. सविस्तर जाणून घेऊ, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही सर्वार्थानं वेगळी आहे. आतापर्यंत कधीही न झालेल्या गोष्टी या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर याची सुरुवात झाली असं म्हणता येईल. एकत्र लढलेले शिवसेना भाजप निवडणुकीनंतर वेगळे झाले. राज्यात महाविकास आघाडी हा एक वेगळा प्रयोग झाला. यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर शिवसेनाही सामील झाली. वैचारिक भिन्नता होती, पण अंतर्गत धुसफूस आणि खदखद अडीच वर्षानंतर अखेर बाहेर आलीच. आधी एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड केलं आणि नंतर अजित पवारांनी राष्ट्रवादीतून. शिवसेना नाव आणि पक्ष एकनाथ शिंदे तर राष्ट्रवादी नाव आणि पक्ष अजित पवारांना मिळालं असलं तरी मूळ पक्षाचे दावे अजूनही कायम आहेत. त्यामुळेच लोकसभा निवडणुकीनंतर म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यातलं चित्र पुन्हा बदलेल अशी चर्चा सुरू झालेली आहे. असाच एक दावा Prithviraj Chavan यांनी केलेला आहे. Prithviraj Chavan म्हणतात, राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीतले जवळपास सहा पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. या लोकसभा निवडणुकीनंतर या सहा पक्षांमधले दोन पक्ष लोप पावतील. एकतर त्यांचं कुठेतरी विलिनीकरण होईल किंवा त्यातले लोकप्रतिनिधी इकडे तिकडे पळतील. दोन पक्ष राहणार नाहीत हे मात्र निश्चित, असा मोठा दावा Prithviraj Chavan यांनी केलेला आहे. ते असंही म्हणाले की शिवसेना राष्ट्रवादीत फूट पाडून जे आमदार गेले त्यांना मतदार आपल्याबरोबर आहेत असं वाटत असेल तर त्यांचा तो भ्रम या निवडणुकीमध्ये दूर होईल. मतदार सर्व गद्दार आमदार खासदारांना पाडल्याशिवाय राहणार नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
जेव्हापासून शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हापासून गद्दार हा शब्द अनेक वेळा आपल्याला ऐकायला मिळालेला आहे. Prithviraj Chavan ज्या साताऱ्यातून येतात तिथले एक खासदार उदयनराजे भोसले हे आधी राष्ट्रवादीत होते. खासदारकीच्या निवडणुकीत त्यांचा विजय देखील झालेला होता, पण तीन महिन्यातच त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपत प्रवेश केला. नंतर त्यांचा पराभव झाला, पण ते पराभव झाल्यानंतर देखील खासदार राहिले राज्यसभेचे. आता पक्षानं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. Prithviraj Chavan म्हणतात, दोन हजार एकोणीस मध्ये उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि पोटनिवडणूक लढवली, पण आता राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा त्यांनी दिलेला नाही. निवडून यायची खात्री असती तर त्यांनी राजीनामा देऊन निवडणूक ते लढले असते. आता यातच सर्व काही आलं. या निवडणुकीचा निकाल बराच अनपेक्षित असेल असा दावा Prithviraj Chavan यांनी केलेला आहे. Prithviraj Chavan यांच्या या दाव्यावर सध्या चर्चा सुरू झालेली आहे. काही जाणकारांच्या मते निवडणुकीनंतर अजित पवार पुन्हा आपले काका शरद पवारांकडे येणार अशा बातम्या वाचायला मिळतायत, ऐकायला मिळतायत. तिकडे गद्दारांना दारं कायमची बंद असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आधीच सांगितलेलं आहे, तसं त्यांनी जाहीर केलेलं आहे. कारण अपेक्षित यश मिळालं नाही तर एकनाथ शिंदेकडचे लोक मूळ शिवसेनेत जाणार अशा देखील चर्चा सुरू आहेत. अर्थात या केवळ चर्चा आहेत. एक मात्र नक्की, या लोकसभा निकालानंतर राज्याचं राजकारण पुन्हा एका वेगळ्या वळणावर येणार असं नक्कीच म्हणता येऊ शकतं. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.